अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. बघता बघता बघा अगदी 7 ते 8 दिवस होऊन गेले मार्गशीर्ष महिन्यातले आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार देखील आता आला. पहिल्या गुरुवारी तर आपण सेवा केलेल्याच आहेत. अगदी तशाच पद्धतीने आपल्याला उद्याच्या गुरुवारी देखील अगदी थाटामाटामध्ये उद्याचा दिवस जो आहे तर तो साजरा करायचा आहे. मागच्या गुरुवारी सांगितल्याप्रमाणे तुमची बघा दररोजची किंवा दर गुरुवारची तुम्हाला जी काही मी कामं आहेत ती करायला आपल्याला नेहमीची करून घ्यायची. त्यामध्ये उंबरठ्याला हळदीचं लेपन आलं, त्या व्यतिरिक्त आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची असते, हे काम झालं. त्या हे बघा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, ते परत इथे मी तुम्हाला नाही सांगत. उद्याच्या दिवशी आपल्याला नेहमीची कामं जी आहेत ती आपली करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर ही जी 5 कामं आहेत ती तुम्हाला आवर्जून करायची आहेत किंवा बघा त्यामध्ये तुम्ही सेवा देखील समाविष्ट करू शकता. उद्याच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, काय कामं करायची आहेत हेच आज आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. दर गुरुवारची जी काही कामं आहेत ती बघा बऱ्याच जणांना माहितीसुद्धा आहेत. बघा उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की मार्गशीर्ष महिन्यानिमित्त आपल्याला ज्यांनी कोणी महालक्ष्मीचं व्रत केलेलं असेल त्यांचा उद्या दुसरा गुरुवार असणार आहे आणि दुसऱ्या गुरुवारची देखील पूजेची मांडणी तुम्हाला करायचीच आहे. शक्यतो बघा पूजा मांडणी ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर लगेचच करून घ्यायची. वाचन जरी तुम्हाला सकाळी करणे शक्य नसेल तर बघा जर सकाळी करून घेण्यासाठी तुम्हाला वेळ असेल तर सकाळी करून घेऊ शकता, कारण सकाळची जी वेळ असते तर ती अगदी प्रसन्नतेने भरलेली असते. त्यामुळे आपण जर त्यावेळेस काही वाचन केलं, सेवा केल्या, पूजा अर्चा केली तर त्या बघा आपल्याला एक प्रकारची प्रसन्नता देखील जी आहे ना तर ती लाभत असते. पूजा ज्या त्याप्रमाणे आपल्याला दर गुरुवारी करतो त्याप्रमाणे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच एक छोटंसं काम आपल्याला करायचं आहे. हे काम करण्यासाठी किंवा बघा तुम्ही याला एक सेवा देखील म्हणू शकता. हे करण्यासाठी तुम्हाला 11 लवंगा लागणार आहेत. लवंग म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या वारंवार व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेतलेलंच आहे. लवंग असो, विलायची असो, ह्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. म्हणून याचा समावेश आपल्याला या पूजेमध्ये ह्या सेवेमध्ये आपल्याला करायचा आहे. आता उद्याच्या दिवशी आपल्याला लवंगाची ही जी सेवा आहे 11 लवंगांची ती तुम्ही लगेचच बघा सकाळी पूजा मांडणी करून झाल्यानंतर लगेचच करून घेऊ शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कधी जरी केलं तरी देखील चालेल. पण बघा आपण जी पूजेची मांडणी केलेली आहे त्याच ठिकाणी बसून आपल्याला ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला 11 लवंग घ्यायचे आहेत आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तुमच्याकडे बघा महालक्ष्मीचे व्रताची पुस्तिका असेल तर त्या पुस्तकामध्ये सुद्धा शेवटच्या पानावरती महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे, तर त्या ठिकाणी बसून आहे ना तुम्ही ते वाचू शकता किंवा तुमच्याकडे जर तुम्हाला वाचता येत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून जरी ऐकलं तरी देखील चालेल, पण ही सेवा तुम्हाला करायची आहे. जरी बघा तुम्ही कुठल्याही पद्धतीने केलं ना तरी ती आपली सेवाच असणार आहे, त्यामुळे ते चालून जाईल. तुम्हाला काय करायचं आहे की 11 लवंगांपैकी एक लवंग आपल्याला 11 लवंग एकूण घ्यायचे आहेत, तर त्या एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि एक एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरी लवंग पुन्हा त्या हातावर ठेवायची आणि पुन्हा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर तिसरी लवंग घ्यायची आणि पुन्हा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. अशा पद्धतीने आपल्याला 11 लवंगा एक एक करून आपल्या उजव्या हातावरती ठेवायच्या आहेत. आता दुसरी लवंग घेताना बघा, पहिली लवंग लगेच ठेवायची नाही, ती बघा आपल्या हातावरच राहू द्यायची आहे. आणि एकत्रित 11 लवंगा हातावरती जमा झाल्यानंतर 11 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर त्या लवंगा हातात घेऊन माता लक्ष्मीला आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे. आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या आपण लवंगा आहेत ना त्या एका लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायच्या आहेत. आता ही एक प्रकारची तुमची पोटली तयार झालेली आहे. ती पोटली तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या देवघरात ठेवायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो ठेवता त्या ठिकाणी ठेवलं तरी देखील चालेल, किंवा देवघरामध्ये ज्या ठिकाणी जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही ठेवली तरी देखील चालेल. पण बघा अशा प्रकारे आहे ना 11 लवंगांची ही पोटली आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. आता हाच उपाय बघा जेव्हा आपण इतर वेळेस करतो ना तेव्हा ही पोटली आपण तिजोरीमध्ये ठेवत असतो, पण आता हा मार्गशीर्ष महिना आहे त्यामुळे आपल्याला ही जी पोटली आहे ती देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्याच्या दिवशी आपल्याला ती पोटली उचलून घ्यायची आहे आणि ती त्या ज्या लवंगा आहेत ना त्या लवंगाचा वापर आपण स्वतः खाण्यासाठी करू शकतो. बघा एका सेवेने बघा ह्या ज्या सेवा आहेत ना ह्या सेवेने तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे महत्त्वाची म्हणजे ती बघा उद्या प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये याग असणार आहे. तुमच्या घराजवळ कुठे स्वामी केंद्र असेल तर आवर्जून तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. जर केंद्र नसेल तर तिथे जाणं तुम्हाला शक्य नसेल तर मग आपल्या घरी स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. ही झाली दुसरी सेवा. कारण गुरुवार महालक्ष्मीचं व्रत करत असलो तरी गुरुवार हा आपल्या स्वामी महाराजांचा आहे, गुरूंचा आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. स्वामींची सेवा आपल्याला करायचीच आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, भगवान श्रीकृष्णांची मूर्ती असेल, विष्णूंची मूर्ती असेल किंवा बघा प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण हा असतोच आणि माता अन्नपूर्णा असतेच. त्या दोन्ही मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे, स्नान घालायचं आहे आणि तुम्हाला श्री सुक्तम पुरुष सुक्तम म्हणून तुम्ही यांना हा अभिषेक जो आहे तर तो करू शकता. अभिषेक करत असताना तुम्ही पळीने करू शकता किंवा मग गळतीचा वापर करून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. आणि जे काय अभिषेक करून राहिलेलं तीर्थ असणार आहे ते घरातील सर्व सदस्यांना थोडं थोडं प्यायला जे आहे ना तर ते द्यायचं आहे आणि थोडंसं आपल्या संपूर्ण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. हे आपलं छोटंसं काम जर आपण उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये केलं ना तर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील आणि त्यांचे कृपा चे छत्र जे आहे तर ते आपल्यावरती कायमस्वरूपी टिकून राहील. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी बघा गायीची सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे.
त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर गाईला तुम्ही हिरवा चारा खाऊ घालू शकता, चण्याची डाळ खाऊ घालू शकता, गूळ खाऊ घालू शकता, चपाती खाऊ घालू शकता. ज्या ठिकाणी बघा तुमच्या घराजवळ कुठे गोशाळा वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्ही सहज जाऊन किंवा बघा शेती वगैरे असतील आजूबाजूला तुमच्या कुठे, तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही गाय जर मिळाली तर त्या ठिकाणी गायीची अशा प्रकारे तुम्ही सेवा जी आहे तर ती करू शकता. त्यानंतर बघा उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला थोडंसं कच्चं दूध देखील अर्पण करायचं आहे. असंही बघा दर गुरुवारी आपण तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचंच आहे. कच्चं दूध म्हणजेच न तापवलेलं दूध बघा जे असतं ना त्याला, ज्याला आपण निरसं दूध म्हणतो ते दूध चमच्यावर आपल्याला तुळशी मातेच्या मुळाशी जे आहे ना तर ते अर्पण करायचं आहे. हे दर गुरुवारी आपण जर केलं ना तर आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत मिळते. त्या व्यतिरिक्त बघा तुळशी मातेला आपल्याला चिमूटभर हळद देखील अर्पण करायची आहे. तुम्ही 1 रुपयाचं नाणं जर अजूनही तुळशी मातेला अर्पण केलेलं नसेल किंवा त्या मातीमध्ये तुम्ही खोचलेलं नसेल तर ते देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. त्यासोबतच बघा लाल रंगाचा कलावा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो तो आपण बघा तुळशी मातेसाठी अर्पण करू शकतो. ह्या सर्व गोष्टी जर अजूनही तुम्ही केलेल्या नसतील तर तुम्ही त्या नक्की करून पहा आणि बघा तुळशी मातेचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. तुळशी मातेजवळ आपल्याला उद्याच्या दिवशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी मातेची जितकी बघा जास्त सेवा आपण करतो तितक्याच जास्त पटीने आपल्याला भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण तुळशी विष्णुप्रिय आहे, हरिप्रिय आहे, म्हणून आपल्याला तुळशीची देखील सेवा जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर उद्या आपल्याला काही ठिकाणी आवर्जून स्वस्तिक जे आहे हे जे शुभचिन्ह आहे तर ते काढायचे आहे. आता 5-6 अशा ठिकाणी आहेत बघा की त्या ठिकाणी आपल्याला उद्याच्या दिवशी स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढण्यासाठी तुम्ही हळदी कुंकवाचा वापर करू शकता किंवा फक्त हळद घेतली त्यामध्ये थोडंसं तूप एकत्र केलं तरीसुद्धा चालेल आणि ते हळदीमध्ये तूप मिक्स करून तुम्ही काढू शकता किंवा पाण्याने जरी तुम्ही पाणी मिक्स करून जरी काढलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला अशा 6 ठिकाणी स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यातली सगळ्यात पहिली जी महत्त्वाची जागा आहे तर ती म्हणजे आपला घराचं मुख्य प्रवेशद्वार. आपला मुख्य प्रवेशद्वार म्हटलं तर आपल्या बघा घराचा आरसा असतो. मुख्य दरवाजावरून आपल्या घराची जे ना आरपार केली जाते, त्यामुळे आपला मुख्य दरवाजा जो आहे ना तर तो आपण स्वच्छ ठेवत असतो. अगदी त्या मुख्य दरवाजावरती जर आपण काही शुभचिन्ह लावली, बघा 64 योगिनी यंत्र लावलं, शुभलाभ हे चिन्ह लावलं तर आपल्या घरामध्ये नक्कीच मंगलमय सकारात्मक वातावरण राहण्यास मदत होईल. त्यामुळे या उद्याच्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह जे आहे ना तर ते नक्कीच काढायचं आहे. तुम्ही बघा अगोदर जर प्लास्टिकचं स्वस्तिकचं चिन्ह चिकटवलेलं असेल तरी ते तुम्हाला तसंच ठेवायचं आणि त्याच्याखाली तुम्हाला आपल्याला हळदी कुंकवाने किंवा फक्त हळदीच्या साहाय्याने हळदीमध्ये थोडंसं तूप मिक्स करून तुम्ही स्वस्तिक चिन्ह जे आहे ना तर ते काढू शकता. तर अशा पद्धतीचं झालं. पहिलं स्वस्तिक जे आहे ते तुम्हाला मुख्य दरवाजावरती काढायचं आहे आणि दुसरं जे स्वस्तिक काढायचं आहे तर ते आपल्या किचनच्या ओट्यावर किंवा ज्या ठिकाणी बघा टाईल्स वगैरे किचनची भिंत असते त्या ठिकाणी तुम्ही ते काढू शकता. आग्नेय कोपरा जो असतो तर त्या ठिकाणी तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता किंवा जी आपली गॅस शेगडी असते त्या शेगडीवर मध्यभागी बघा थोडीशी जागा शिल्लक असते त्या ठिकाणी देखील तुम्ही स्वस्तिक काढलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह जे आहे ना तर ते शेगडीवरती देखील काढून घेऊ शकता. बघा ज्यावेळेस आपण शेगडी वगैरे स्वच्छ करत असतो ना तेव्हा ते पुसत असतो ना तर मग ते पुसलं जाईल, काही हरकत नाही. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही ना अशा ठराविक तिथीला ठराविक वारांच्या दिवशी असे शुभचिन्ह जर तुम्ही काढलेत ना तर आपल्या घरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास राहील, माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहिल्यास मदत होईल. बघा सकाळी सकाळी आपल्याला अशा पद्धतीने शेगडीची पूजा करून घ्यायची आहे, स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि मनोभावे अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही भासू नये यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पुढचं जे स्वस्तिक आहे तर ते आपल्या तुळशीजवळ येणार आहे. तुळशीजवळ देखील आपल्याला एक अशाच पद्धतीचं स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. तुळशीचं मातेजवळ काढून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपला जो देव्हारा आहे त्या ठिकाणी देखील शुभचिन्ह स्वस्तिक हे आपल्याला काढायचं आहे. त्या व्यतिरिक्त बघा आपण ज्या ठिकाणी गुरुवारची पूजेची मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी देखील तुम्हाला हे स्वस्तिक जे शुभचिन्ह जे आहे ना तर ते पाटाखाली तुम्हाला तिथे काढून घ्यायचं आहे. बघा जिथे आपण चौरंग किंवा पाट ठेवणार आहोत ना त्याच ठिकाणी थोडीशी जागा पुसून घ्यायची आणि असं छान पैकी मोठं असं स्वस्तिक चिन्ह तुम्हाला काढून घ्यायचं आहे. मग त्या स्वस्तिकावरती तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवायचं आहे. हे काम जे आहे ना तर ते आपल्याला चौरंग किंवा पाट मांडणी करण्याच्या अगोदर करायचे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढचं जे स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे तर ते म्हणजे आपली तिजोरी. बघा जिथे तुमचे तो महत्त्वाचे दागदागिने ठेवलेले असतात, पैसा आपण ठेवत असतो, महत्त्वाचे कागदपत्र आपण ठेवत असतो, महत्त्वाच्या गोष्टी ज्या ठिकाणी आपण ठेवत असतो ना त्या ठिकाणी तुम्हाला तिजोरीवरती स्वस्तिक हे शुभचिन्ह अशाच पद्धतीने काढायचं आहे. अशा प्रकारे बघा जर आपण स्वस्तिकचे चिन्ह काढलं किंवा दर गुरुवारी जर आपण ह्या सर्व गोष्टी केल्या तर निश्चितच आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यास मदत होईल. त्या व्यतिरिक्त बघा स्वस्तिक म्हटलं तर बघा स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा आपण ह्या अशा सर्व गोष्टी करत असतो ना तेव्हा आपल्याला देखील बघा खूप समाधान मिळत असतं आणि आपल्याला खूप प्रसन्न असं देखील वाटत असतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी जर आपण दरवेळेस केल्या तर दररोज जरी केल्या तरी बघा आपलं मन जे आहे ना तर ते अगदी प्रसन्न होऊन जाईल आणि आपल्याला देखील समाधान मिळेल. आणि मग बघा ज्या ठिकाणी समाधान असतं तिथे हळूहळू सर्व काही गोष्टी ज्या आहेत ना त्या सकारात्मक होऊ लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.